मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना आतुरता आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर हा आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, आपण बघितले असेल बकासुरचा पुन्हा एकदा तोच फॉर्म वापस आलेला आहे आणि बकासुर आपल्याला त्याच फॉर्ममध्ये आणि त्याच जोशामध्ये पळताना दिसतोय. आपण बघितलं असेल, यतगाव येथे एक आदत एक बैलचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर आपल्याला पळताना दिसला. बऱ्याच दिवसानंतर त्या मैदानामध्ये आपला देव बकासुर पळाला आणि बकासुरचा त्या मैदानामध्ये पहिरा होता गोकुळ. सुंदर अशी गाडी पळाली बकासुर आणि गोकुळची गाडी. सुंदर अशी गाडी पळवली बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांनी. मित्रांनो, जेव्हा जेव्हा चाचा बकासूरच्या गाडीवरती बसलेत तेव्हा तेव्हा आपल्याला एक वेगळाच इतिहास बघायला मिळाला आहे. आणि त्या दिवशी यतगावच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये देव बकासूर आणि गोकुळची गाडी सुंदररित्या गाडी गटपास झालेली. सेमीला सुट्टा असा निकाल घेतलेला बकासूर आणि गोकुळच्या गाडीने आणि फायनलमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि पुन्हा एकदा बकासूरने दाखवून दिलं की संपेल तो बकासूर कसला. आणि मित्रांनो, बकासूरने त्या यतगावच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आपला देव बकासूर. आणि त्याच फॉर्ममध्ये पुन्हा रिटर्न आलेला आहे आपला देव बकासूर. जो फॉर्म होता त्या फॉर्ममध्ये आलेला आहे आपला देव बकासूर. आता आपल्याला बकासूर पुढं कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? तर आपण बघितलं होतं एका बाईटमध्ये यतगावच्या मैदान झाल्यानंतर मोहिल शेट्टींनी सांगितलेलं की आता बकासूरला प्रत्येक मैदानानंतर 5 दिवस गॅप देण्यात येणार आहे. आणि आपण तसंच बघितलं, काल बिंजोरच्या मैदानामध्ये भरपूर चर्चा होती की बकासूर पळणार, बकासूर पळणार, परंतु बकासूर आपल्याला काल जुने व पारंपरिक बिंजोड मैदान जे होतं, सावली मैदान देसाईगाव या ठिकाणी, त्या ठिकाणी आपल्याला देव आपला बकासूर पळताना दिसला नाही. आणि उद्या भव्य दिव्य असं मैदान होतंय महाशिवरात्री निमित्त आयोजित व पुरंदर हवेलीचे माननीय आमदार श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य असं बैलगाडा शर्यत होतं आहे. ओपनचं बैलगाडा शर्यत मैदान नगराध्यक्ष केसरी या नावाने मैदान होतं आहे भव्यदिव्य. उद्या दिनांक 28 जानेवारी 2026 आणि हे मैदान होतं आहे किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे वाघ डोंगर गेटसमोर सासवड. आणि हे मित्रांनो, बकासुर आपल्याला या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 1,20,000 रुपये. द्वितीय क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 71,000 रुपये. तृतीय क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 51,000 रुपये. चतुर्थ क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 31,000 रुपये. पाचव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 21,000 रुपये. सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 15,000 रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 10,000 रुपये. आणि या भव्यदिव्य अशा मैदानात प्रवेश फी असणार आहे 1200 रुपये. आणि ह्या मैदानासाठी विशेष सहकार्य लाभले असे बाबाराजे जगताप यांचं. आणि मित्रांनो, या मैदानासाठी आयोजक आहेत माननीय श्री राजन भैया जगताप मित्र परिवार यांचं. मित्रांनो, एक हे आयोजक आहेत या मैदानाचे. आणि हे मैदान मित्रांनो, आपल्याला लाईव्ह प्रक्षेपण HTC live आणि मैदान रिपोर्टर या चॅनलवरती आपल्याला लाईव्ह बघायला मिळेल. आणि भव्य दिव्य असं नगराध्यक्ष केसरीचं मैदान होतं आहे. ठिकाण असणारं या मैदानाचं किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे वाघ डोंगर गेटसमोर सासवड या ठिकाणी हे मैदान होतं आहे. आणि या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोलशेठ धुमा सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर हा आपल्याला 101% पळताना दिसणार आहे. कदाचित उद्या मित्रांनो, घरचीच गाडी आपल्याला पळताना दिसू शकते. मोलशेठ धुमा सुसगाव यांचा 11 लाखाची खरेदी मित्रांनो, महाराज आणि आपला द्वादशम हिंद केसरी बकासुर ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसेल. तर मित्रांनो, कोणाला उद्याच्या मैदानातील बकासूरचा पहिरा माहीत असेल तर मित्रांनो, नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा.